वाठार तर्फ वडगावच्या गायरानातील गट नंबर एकशे तेरा ब मधील साडेसात एकर जमीन ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांना विश्वासात न घेता अंबपच्या बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेला देण्याचा आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलाय. मात्र या निर्णयाविरोधात संपूर्ण गाव एकवटलंय. जिल्हाधिकाऱ्यांनी तो आदेश तत्काळ रद्द करावा या मागणीसाठी आज गाव बंद ठेवून गावातून मोर्चा काढण्यात आला. संतप्त ग्रामस्थांनी आदेशाची होळी करत पंधरा ऑगस्टपासून साखळी उपोषण करण्याचाही निर्धार व्यक्त केला. हातकणंगले तालुक्यातील वाठार तर्फ वडगावच्या हद्दीतील गायरानातील गट नंबर एकशे तेरा ब मधील चौतीस पूर्णांक सहासष्ट गुंठे जमीन मालकी हक्कात आणि दोन हेक्टर सहासष्ट गुंठे जमीन केवळ एक रुपये भाडेकरारावर तीस वर्षासाठी अशी साडेसात एकर जमीन अंबपच्या बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळाला देण्याचा आदेश जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिला होता. त्याबाबतची नोंद सात बारा पत्रकी झाली होती. दरम्यान ही माहिती गावामध्ये कळताच ग्रामस्थांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झालाय. याबाबत ग्रामसभा घेऊन ही जमीन शिक्षण संस्थेला देण्यास तीव्र विरोध करण्यात आला. दुसरीकडे या संस्थेनं काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून जिल्हाधिकाऱ्यांना चुकीची माहिती देत सात बारा पत्रकी नाव नोंद केलंय. बोगस कागदपत्रांच्या आधारे सात बारा पत्रकी झालेली नोंद रद्द करावी, हा भूखंड पुन्हा गावच्या नावावर करावा, या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित संस्थापक आणि सहभागी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, अन्यथा पंधरा ऑगस्टपासून उपोषण करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. आंदोलनाचा पहिला टप्पा म्हणून आज गाव बंद ठेवण्यात आलं होतं. ग्रामपंचायत कार्यालयापासून सुरू झालेला मोर्चा प्रमुख मार्गावरून फिरून राष्ट्रीय महामार्गावर असणाऱ्या उड्डाण पुलाजवळ आला. यावेळी संस्था आणि अधिकाऱ्यांचा जोरदार निषेध करत जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाची होळी करण्यात आली.
बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ अंबप ह्या संस्थेनं वटार ग्रामपंचायतच्या हद्दीतील जे एकशे तेरा ब ची जागा आहे, तेहतीस पॉईंट सहासष्ट आर मालकी हक्कात दोन हेक्टर सहासष्ट आर ही क्रीडांगणासाठी भाडेपट्ट्यावर ही तीस वर्षाच्या भाडेपट्ट्यावर जी दिलेली आहे आणि जे आदेश दिले झालेले आहेत ते आदेश दोन हजार आठ ला डी डी वळवी साहेबांचे जे आदेश आहेत आणि ज्या आदेशांनी दोन हजार आठ मध्ये ज्या डायऱ्या झालेल्या आहेत, ज्या डायऱ्या घातलेल्या आहेत त्या चुकीच्या पद्धतीनं घातलेल्या आहेत असं आमच्या म्हणणं आहे. जमीन बचाव कृती समितीच्या वतीनं ज्या आदेश आहेत आणि ज्या डायऱ्या होत्या त्या डायऱ्यांची होळी केलेली आहे. पंधरा ऑगस्टचा झेंडावंदन झाल्यानंतर ग्रामपंचायतच्या दारातच साखळी उपोषणासाठी आम्ही बसत आहे. कलेक्टर साहेबांनी ह्या पूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून सर्व कागदपत्राची पडताळणी करून जे कोण ह्या दोषी असतील, जे कोण असतील त्यांच्यावर कारवाई करावी ही आमची गाव ग्रामस्थांच्या वतीनं मागणी आहे.
या आंदोलनात उपसरपंच अश्विनी कुंभार यांच्यासह सदस्य, सर्वपक्षीय पदाधिकारी, विविध संस्थांचे पदाधिकारी, तरुण मंडळांचे पदाधिकारी सहभागी झाले होते.